एक कुशल संघटक, सामाजिक व राजकीय कार्याची आवड असणारे वृक्षमित्र श्री माधव रोकडे यांच्या होरायझन प्लाझा या कमर्शियल आणि रेसिडेन्शियल या वास्तूचा भूमिपूजन समारंभ बुधवार दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता पार पडला. यापूर्वीही त्यांनी असे दोन प्रोजेक्ट पूर्ण केले असून हा त्यांचा तिसरा प्रोजेक्ट आहे. शहराच्या अगदी मध्यवस्तीमध्ये वारे हॉस्पिटल शेजारी गिड्डे वसाहत या ठिकाणी सदरचा प्रोजेक्ट असून त्यामध्ये one B H K, two B H K आणि शॉपची निर्मिती करणार असल्याचे त्यांनी सांगितले. माधव रोकडे हे अल्पावधीतच बांधकाम व्यवसायातील एक उत्कृष्ट ब्रँड म्हणून उदयास आले आहेत. आमच्या प्रतिनिधींशी बोलताना श्री माधव रोकडे व त्यांचे सहयोगी पार्टनर श्री विकास जाधव इंजिनियर, श्री विनोद पाटील इलेक्ट्रिकल इंजिनियर व श्री युवराज गिड्डे इंजिनियर यांनी सांगितले की वास्तुशास्त्रानुसार उत्कृष्ट व मजबूत बांधकाम व सर्व कायदेशीर बाबींचे पालन करून हा प्रोजेक्ट यशस्वी करणार असल्याचे सांगितले.